एक धक्कादायक असा भीषण आपण आग बघितलेली होती गोव्याच्या नाईट क्लबमध्ये लागलेली, त्याचा आपण व्हिडिओ सुद्धा बघितलेला होता आणि त्याचाच नवा व्हिडिओ सध्या समोर आलाय. अपोरा परिसरातील ब्रिज बाय रोमिओ लेन या नाईट क्लबमध्ये इलेक्ट्रिक फायर वर्कमुळे ही आग लागली हे आता हे स्पष्ट झालेलं आहे. आणि फर्निचर असल्यानं आग किती मोठ्या प्रमाणात भडकत गेली याचा नवीन व्हिडिओ सध्या समोर येतोय. ती दृश्य आपण बघतोय, अतिशय भीषण अशी ही आग लागलेली आहे. कोल्हापूरमधल्या एका व्यक्तीनं आपल्या मोबाईलवर शूट केलेले व्हिडिओ पुढारी न्यूजच्या हाती लागलेले आहेत आणि या भीषण आगीची मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सखोल चौकशीचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीमध्ये एका आठवड्यात सविस्तर अहवाल सादर करा अशा सूचना त्यांच्याकडून देण्यात आल्या आहेत. आतापर्यंत या प्रकरणात आपण बघितलं कस्तुरी तर चार जणांना अटक झाली आहे आणि ज्याच्याकडे हा क्लब चालवायचा होता त्या दोनही मालकांविरोधात सुद्धा अटक वॉरंट जारी झालेला आहे. आपण बघितलं होतं जवळपास पंधरा पेक्षा जास्त कस्तुरी यामध्ये अनेक जणांचा मृत्यू झालेला होता, तर अजूनही खरं तर संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण भीषण अशी ही दृश्य बघू शकतोय. आपण आगीचा दुसरा व्हिडिओ आपल्या समोर आलेला आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भातल्या?
आता जर बघितलं तर हा एक नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे. यापूर्वी आपण अनेक व्हिडिओ बघितले होते, मात्र ही आग जी लागलेली आहे ती इलेक्ट्रिक फायर वर्कमुळेच लागलेली आहे हे जवळपास स्पष्टच झालेलं आहे. कारण ज्या पद्धतीने एक बेली डान्सर त्या ठिकाणी डान्स करत असताना fire work, electric fire work त्या ठिकाणी लावण्यात आलं होतं आणि त्यानंतर लगेच एका मिनिटामध्ये ही आग जी आहे ती वरती छत जे होतं, लाकडी छत होतं, त्या लाकडी छताला आग लागली आणि तिथून या आगीला मोठी सुरुवात झाली होती. आणि या आगीचाच हा व्हिडिओ जो आहे तो एक समोर आलेला आहे, ज्यामध्ये आतमध्ये कशा पद्धतीनं धुमाकूळ झाला होता, लोक त्या ठिकाणी कशी पळत होती, हा सगळा व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना दिसत असेल. त्यामुळे निश्चितच या संपूर्ण आगीच्या खरं तर रौद्र रूपामुळं पंचवीस जणांना आपलं जीव जो आहे तो गमवावा लागलेला आहे. अजूनही काही जण जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहेत. काहींची अजून ओळख देखील पटलेली नाही अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. कारण अनेकांचे मृतदेह अगदी काळे त्या ठिकाणी पडलेले असल्यामुळे ओळख देखील पटवणं मुश्किल झालेलं आहे. तरी सुद्धा प्रशासन त्या ठिकाणी जो जो स्टाफ त्या रेस्टॉरंटमध्ये कामाला होता त्यांची नावं घेऊन त्यांच्या कुटुंबियांना ते पत्र देऊन कळवण्याचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. मात्र आतापर्यंत हे सगळं प्रकरण आपण बघितलं तर चार जणांना अटक जी आहे ती केलेली आहे. शिवाय ज्यांच्याकडे हा क्लब चालवायला होता ते दोन्ही मालकांना देखील आता अटक वॉरंट जारी केलेलं असून त्यांच्या शोधासाठी एक पोलिसांचं पथक दिल्लीकडे रवाना केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच हा एक नवीन व्हिडिओ आलाय. त्या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आग कशी लागलेली आहे आणि फर्निचर लाकडी असल्यामुळे किती मोठ्या प्रमाणात त्या आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं हे सगळं स्पष्ट होतं. त्यामुळे निश्चितच या सगळ्या प्रकरणी आता चौकशी समिती तर त्या ठिकाणी बनवण्यात आलीच आहे. शिवाय या चौकशी समितीनंतर आता नेमकी काय कारवाई जी आहे ती या सगळ्यांवरती पुढे जाऊन होणार आहे हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
नक्कीच. खरं तर शेखर, नवीन व्हिडिओ आपल्या समोर येतोय, चौकशी दरम्यान नेमकी काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल. शेखर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. हे दृश्य आपण बघू शकतोय, तीन ही दृश्य आहेत. गोव्याच्या नाईट क्लबमध्ये ही भीषण आगीची घटना घडलेली होती, त्याचा पहिला व्हिडिओ आपण बघतोय जो आपल्या समोर आलेला होता. त्यानंतर ही आग नेमकी कशामुळे लागली त्याचा व्हिडिओ सुद्धा दुसरा आपल्या समोर आलेला आहे. कोल्हापूरमधल्या एका तरुणानं हा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद केलाय आणि ज्या दरम्यान हा नाईट क्लब सुरू होता त्या दरम्यान ही आग नेमकी कशामुळे लागत होती त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या समोर येतोय. हे तीन व्हिडिओ आपण बघू शकतोय.